मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्याचे वरकुटे मलवडीचे सुपुत्र, आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे उद्योजक अनिलराज वसंतराव पिसे यांना लंडन येथे नुकताच दैनिक लोकमतचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार त्यांच्या गौरवशाली कार्याची दखल घेत प्रदान करण्यात आला आहे. हा क्षण केवळ अनिलराज पिसे यांच्यासाठी नाही, तर संपूर्ण माण तालुक्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाचा आहे. सन एकोणीसशे ब्याण्णव साली पुण्यात भाडोत्री जागेत छोटासा व्यवसाय सुरू करून आज पुण्यातील चार कंपन्या आणि तब्बल बत्तीस देशांपर्यंत विस्तारलेले कामकाज ही त्यांची यशोगाथा प्रत्येक तरुण उद्योजकासाठी प्रेरणादायी आहे. आपण अनिलराज पिसे यांची यशोगाथा मान चौफेर न्यूजच्या माध्यमातून दोन भागात पाहणार आहे.
मी अनिलराज वसंत पिसे. अं, माझं मूळ गाव आहे वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. मी आता पुण्यामध्ये दोन हजार एकोणीसशे ब्याण्णवपासून आहे आणि मी दोन हजार एकपासून Raj Process Equipment and Systems Private Limited he company चालू करून आज त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाली.
अ, नुकताच तुम्हाला उद्योजकता क्षेत्रातील अ, दैनिक लोकमतचा लंडन येथे अ, महाराष्ट्र रत्न पुरस्कार प्राप्त झाला. याबद्दल काय सांगाल? संपूर्ण माणदेश तुमच्याकडे अभिमानानं पाहतोय.
बेसिकली हा जो पुरस्कार दिला गेला त्याच्यामध्ये बरेच काम नव्हते. म्हणजे आपण अ, राज प्रोसेस ही जी आपली कंपनी आहे, ही कंपनी जे बिझनेस करते, जे प्लॅन्ट बनवते, त्या प्लॅन्टमध्ये आपण बऱ्याच टेक्नॉलॉजी हा नवीन डेव्हलप केल्या, ज्याच्यामध्ये वेस्टपासून वेल्थ आणि ज्या टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला बरेच पेटंट मिळाली की ज्या टेक्नॉलॉजीमध्ये बऱ्याच इंडस्ट्रीमध्ये, लाईक शुगर इंडस्ट्री, त्याच्यामध्ये डिस्लरी जो त्यांचा हे असतो, प्रोसेस प्लांट असतो, त्याच्यामध्ये एक स्पेंटवॉश हा एक बाय प्रोडक्ट निघतो. तर स्पेंटवॉश हे इनिशियली बाकीचे लोक हे बायोकम्पोस्टिंग करायचे आणि बायोकम्पोस्टिंग केल्यामुळे ते जमिनीत पर्क्युलेट झाल्यामुळे त्याचं पोल्युशन व्हायचं. नंतर त्याला दुसरा ऑप्शन म्हणून त्यांनी इन्सिनरेशन म्हणजे जाळण्याची परवानगी दिली. तर त्यामुळे काय व्हायचं की आपला हा चांगला प्रोडक्ट आपण जाळायचो आणि त्याच्यात हवेत प्रदूषण त्याचं व्हायचं. तर याच्यावरती आपण एक नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप केली की जी टेक्नॉलॉजी त्या वेस्टपासून नवीन दोन प्रोडक्ट तयार करते, ज्याच्यामध्ये स्पेंटवॉशपासून एक बायोगॅस तयार होतो. तो बायोगॅस आपण प्युरिफाय करून त्या बायोगॅसपासून सी बी जी म्हणजे जो आपल्या व्हेकलमध्ये गॅस वापरतो तो तयार केला जातो आणि जे लिक्विड पार्ट आहे त्या लिक्विड पार्टला आपण इव्हॅपोरेट करून त्याच्यापासून एक पोटॅश फर्टिलायझर तयार करतो. म्हणजे आपण वेस्ट टू वेल्थ हा एक प्रोडक्ट त्यातून तयार केला की ज्याच्यामुळे काय झालं की ज्याच्यामुळे ज्या प्रोडक्टसाठी शुगर फॅक्टरीच्या डिस्लरींना ट्रीटमेंटसाठी खर्च करायला लागायचा, त्याच ठिकाणी त्याच प्रोडक्टमधून त्यांना नवीन बाय प्रोडक्ट तयार झाल्यामुळे त्यातून प्रॉफिट जनरेट व्हायला लागला.
ही जी टेक्नॉलॉजी आणली आपण, याच्यामुळे ह्या इंडस्ट्रीमध्ये एक मोठं रिव्होल्युशन झालं आणि ही जगामधली पहिली टेक्नॉलॉजी आपली आहे. आणि ह्या टेक्नॉलॉजीचा आपल्याला जागतिक पेटंट मिळालं आणि त्यामुळे आज इंडियामध्ये जवळजवळ तीनशे पन्नास डिस्टिलरी आहेत. त्यातल्या जवळ शंभर डिस्टिलरीने आता आपले प्लांट घेतले आणि बाकीच्या डिस्टिलरी पण आता ते घ्यायला सुरुवात करतायत, कारण त्यांच्याकडे जी आधी जी टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीमध्ये त्यांना इन्सिनरेशन करण्यासाठी त्या स्पेंटवॉशला खर्च येतो आणि ह्याच्यातून आपल्याला बाय प्रोडक्ट मिळतो. त्यामुळे हे बाकीचे कंपनी ज्यांच्याकडे आता इन्सिनरेशन बॉयलर आहे त्या आपण कंपनी आता आपला प्लांट घेऊन ते चेंज करायला लागले प्रोसेस सगळ्या. दुसरी गोष्ट, जगामध्ये ब्राझील एक अशी कंट्री आहे की ज्या कंट्रीमध्ये सगळ्यात हायर शुगर बनते, इंडिया सेकंड नंबरला येतो. तर आता ब्राझीलमध्ये सुद्धा आपली टेक्नॉलॉजी गेलेली आहे आणि ब्राझीलमध्ये सुद्धा आपण आता तीन प्रोजेक्ट करतोय की जी वर्ल्डमध्ये पहिल्यांदा असे प्रोजेक्ट होत आहेत. अशा प्रकारची एक टेक्नॉलॉजी आपण डेव्हलप केली. तसेच आपण मध्ये ऑक्सिजन कोविडच्या पिरियडमध्ये ऑक्सिजन प्लांट बनवून दिले. त्यावेळी आपण जेव्हा अशी परिस्थिती तयार झाली तर आपण पंधरा दिवसामध्ये ऑक्सिजन प्लांट देऊन बनवून ते आपण ऑपरेट करून दिले आणि बऱ्याच रुग्णांना आपण त्यावेळी ऑक्सिजन पुरवला. अशा बऱ्याच काही गोष्टी आपण करत होतो. या सर्वांची दखल घेऊन त्यांनी आपल्याला या पुरस्कारासाठी सिलेक्ट केलं आणि आपल्याला हा पुरस्कार दिला.
आम्हाला तुमच्याकडून हे ऐकायचंय, खरं तर आता उद्योजक म्हटलं की मनात म्हणजे येतच की यांचं शिक्षण बालपण हे शहरात गेलं असेल, मोठमोठ्या कॉलेजमध्ये गेलं असेल. तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो, तर तुमच्या प्रवासाबद्दल काय सांगाल? तुमचं बालपण आणि शिक्षण कुठे गेलं?
खरं तर मी जे माझं लहानपणा शिक्षण माझ्या गावी वरकुटे मलवडीत झालं. मी एक पहिली ते चौथी हे जिल्हा परिषद शाळा आणि पाचवी ते दहावी यशवंतराव चव्हाण हायस्कूल वरकुटे मलवडी इथे माझं कंप्लीट झालं. आणि दहावीनंतर मी diploma engineering Walchand college engineering Sangli इथे मी तीन वर्षाचा डिप्लोमा केला. एकोणनव्वदला मी दहावी पासआउट झालो. एकोणनव्वद ते ब्याण्णव या पिरियडमध्ये मी वालचंद कॉलेज इंजिनिअरिंग सांगलीला डिप्लोमा केला आणि नंतर मी पुण्यात ब्याण्णवला आलो. ब्याण्णवला नंतर मला इंजिनिअरिंग पूर्ण म्हणजे ग्रॅज्युएशन करण्यासाठी त्यावेळी मी जॉब पण जॉईन केला, म्हणजे नोकरी सुरू केली आणि त्र्याण्णव ते नाईन्टी सेवन ह्या चार वर्षामध्ये मी पार्ट टाइम इंजिनिअरिंग पूर्ण केली. आणि तशा प्रकारे मी माझं एज्युकेशन आणि एक्सपिरियन्स हा एका वेळी घेतला आणि त्याचा मला खूप बेनिफिट पण झाला.
सर्वात आधी तुमच्या उद्योजकीय प्रवासाची सुरुवात नेमकी कशी झाली त्याबद्दल काय सांगाल?
सुरुवात अशी झाली की जेव्हा मी इंजिनिअरिंग करत होतो, नाईन्टी सेवन पर्यंत माझं इंजिनिअरिंग चालू होतं, त्याच पिरियडमध्ये मी मी ज्या एका मंथली बेसिस गणराज लॉजला राहत होतो त्या लॉजमध्ये बरेच माझे मित्र होते आणि काही मित्र माझे बाकी कंपनीत जॉब करत होते. तर असं जेव्हा मी इंजिनिअरिंग माझं पूर्ण झालं आणि मी ठरवलं की आपण आता बिझनेसला बिझनेस करायचा आहे, त्यावेळी असं आमचं डिस्कशन चालू असताना एका मित्रानं सांगितलं की आमच्या एका कंपनीत छोटंसं काम आहे, तर तुम्ही तिथं आला तर तुम्हाला ते काम मिळू शकतं.
त्या दिवशी आमचं जेव्हा ठरलं त्या दिवशी आपल्या कंपनीचं नाव किंवा ॲड्रेस किंवा असं काही डिसाईड झालं नव्हतं. पण त्यांनी जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी त्यांना सांगितलं ठीक आहे, मी उद्या सकाळी तुमच्या कंपनीत येतो. त्या दिवशी मग दुसऱ्या दिवशी सकाळी मी सोमवार पेठ तिथे बाजूला तिथे एक टाईपरायटिंगचे दुकान असायचे, त्या ठिकाणी गेलो आणि एक राज इंडस्ट्रीज म्हणून असं एक नाव ठरवून एक कोऱ्या पेपरवरती एक लेटर तयार केली चार पाच, त्याच्यावरती ॲड्रेस नव्हता आणि ते लेटर घेऊन त्या कंपनीत गेलो. तिथे गेल्यानंतर त्या कंपनीत त्यांनी मला ते जॉब दाखवला, काय काम करायचं सांगितलं, ते मी ते जॉबचा स्टडी केला आणि तिथेच हाताने बसून त्यांना एक ऑफर दिली. त्यावेळी मी त्यांना ते वीस हजार रुपयाची एक ऑफर दिली होती. मग त्या कस्टमरच्या जे मॅनेजर होते त्यांनी ते मला वीस हजारावरून सोळा हजारला ऑफर करताय का असं विचारलं आणि मी त्यावेळी ते ॲग्री केलं आणि ते आपली तशी पहिली ऑर्डर आली.
अडचणीबद्दल काय सांगाल? म्हणजे सुरुवातीला अडचणी फार आल्या असतील, त्या कशा पार केल्या तुम्ही?
अडचणी खूप येत होत्या, पण कसं असतं की जेव्हा आपली जिद्द असते किंवा आपल्याला ठरलं असतं की आपल्याला हे करायचं आहे ना, तर त्या अडचणी फार छोट्या वाटतात तसं पाहिलं तर. म्हणजे जेव्हा मी आता हे हा जॉब पहिलं काम केलं त्याच्यानंतर मी ठरवलं की आता आपल्याला कंटिन्युअस बिझनेस करायचा आहे, तेव्हा मी माझा जॉब सोडला होता. आणि सुरुवात करताना मग मी पहिल्यांदा भोसरीमध्येच एक छोटंसं वर्कशॉप होतं, त्याच्यामध्ये एक काहीसा पार्ट भाड्याने घेतला होता. एक वेल्डिंग मशीन आणि एक drilling machine P D C cheque देऊन सप्लायडून घेतली होती आणि दोन वर्कर त्यावेळी जॉईन करून घेतले. तसे मी तिघंजण आम्ही असंच काम सुरू केलं. त्यावेळी काम सुरू केलं असताना एकतर आमच्याकडे वरती शेड नव्हतं, म्हणून आम्ही ते जुन्या बाजारामध्ये जाऊन एक जुनी ताडपदरी आणली, ते ताडपदरी शिवून असं टेंट टाईप एक शेड तयार केलं आणि तिथं काम सुरू केलं. आणि तसंच एक मला वाटतं एप्रिल मेला हे सुरू झालं आणि लगेच जूनला पाऊस सुरू झाला. मग ते पाऊस पडला की ते आमचं शेप शेडमध्ये पूर्ण ते पाणी भरून गेलं. आणि त्याच काळामध्ये एक मला असेच मित्राकडून समजलं की एक जयसिंग डायक म्हणून एक पाताळगंगाला एक कंपनी आहे, त्या कंपनीला एक स्पेअर टायर बनवायचा. आता स्पेअर टायरचा माझा अनुभव असल्यामुळे मी तो स्पेअर टायरसाठी त्यांना भेटायला गेलो. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचा वर्कशॉप पाहायला येणार आहे. मग त्यावेळी नेमकं असं झालं की आपल्याकडे तसं वर्कशॉप दाखवण्यासाठी नव्हतं. मग मी काय झालं की ज्या ठिकाणी मी वर्कशॉप माझं होतं त्याच बाजूला असे बरेच छोटे छोटे वर्कशॉप होते. मग मी दुसऱ्या एका शेजारच्या वर्कशॉपला भेटलो आणि त्याला सांगितलं असं असं मला एका क्लायंटला दाखवायचं आहे, तर तुम्ही मला मदत करा. तर त्यांनी मला त्याचे काय जॉब दिले आणि काय पार्ट दाखवला की राजवाले करतायत म्हणून, असं एक दाखवून त्यांना आम्ही ते सांगितलं की आमची कॅपॅसिटी आहे, फक्त आम्ही सध्या अशा अशा प्रकारे काम करतोय, तर जेव्हा आम्हाला हे तुमचा ऑर्डर मिळेल तर आम्ही याच्यापेक्षा मोठी जागा घेऊन तुम्हाला आम्ही काम करून करून देऊ. आणि त्या क्लायंटने तसं टेक्निकली कॅपेबिलिटी पाहून आपल्याला तशी ती ऑर्डर पण दिली आणि तशी ती ऑर्डर पूर्ण पण केली.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच माण चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.